नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे आपल्या या यूट्यूब चॅनलवरती. चला तर आज जाणून घेऊया कामदा एकादशी दोन हजार पंचवीस म्हणजेच कामदा एकादशी दोन हजार पंचवीस मधील आठ एप्रिल वार मंगळवार या दिवशी आहेत. तर त्या दिवशी कामदा एकादशीची विधी, पूजा, मुहूर्त हे सर्व काही जाणून घेऊया. तसेच तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण करणारा हा कामदा एकादशीचा हा नक्की धरायचा आहे. चला तर ते उपवासाचे नियम, विधी सर्व काही जाणून घेऊया. दोन हजार पंचवीस ची कामदा एकादशी, ज्याला चैत्र शुक्ल एकादशी असेही म्हणतात, नवरात्री उत्सवानंतर येते जी कामदा एकादशी. ही एकादशी चैत्र महिन्यातील मार्च एप्रिल चंद्राच्या वाढत्या अवस्थेच्या अकराव्या दिवशी एकादशी साजरी केली जाते. चैत्र महिन्याच्या अकराव्या दिवशी साजरी केली जाते. शिवाय कामदा एकादशी हा शब्द काम या शब्दापासून आला आहे, ज्याचा अर्थ इच्छा आणि दा म्हणजे दाता, म्हणून कामदा एकादशी भक्तीने व्रत करणाऱ्याच्या इच्छा आणि आकांक्षा पूर्ण करणारा हा व्रत आहे. कामदा एकादशी दोन हजार पंचवीस तिथी आणि तिथीची वेळ, चला तर ती जाणून घेऊया. कामदा एकादशीची तारीख आठ एप्रिल दोन हजार पंचवीस वार मंगळवार. तिथी सुरू होणार आहे सात एप्रिल रात्री आठ वाजता आणि तिथीची समाप्ती आठ एप्रिल रात्री नऊ वाजून बारा मिनिटांना. चला तर आता जाणून घेऊया कामदा एकादशी म्हणजे नेमकं काय. दोन हजार पंचवीस सालच्या कामदा एकादशीच्या दिवसाचे जीवनात खूप महत्व आहे. या दिवशी उपवास करणाऱ्यासाठी भगवान विष्णू आणि कृष्ण यांचे आशीर्वाद घेणे आध्यात्मिक दृष्ट्या महत्वाचे आहे. या दिवशी उपवास करणाऱ्यांनी भगवान विष्णू आणि कृष्ण यांचे आशीर्वाद घेण्याचे आध्यात्मिक दृष्ट्या खूप महत्वाचे किंवा गरजेचे आहे. तसेच लोक या दिवशी प्रार्थना करण्यासाठी, त्यांच्या पापांची क्षमा मागण्यासाठी आणि वाईट कर्म दूर करण्यासाठी हा उपवास करतात, हे व्रत करतात. शिवाय कामदा एकादशीचे व्रत पाळणाऱ्याने भक्ताच्या आध्यात्मिक आणि भौतिक इच्छा पूर्ण होऊ शकतात. समृद्धी, शांती आणि यशासाठी भगवान विष्णूकडे आशीर्वाद मागण्यासाठी हा एक शुभ दिवस आहे. कामदा एकादशीचे व्रताचे फायदे कोणकोणते आहेत, चला तर ते फायदे जाणून घेऊया. आठ एप्रिल दोन हजार पंचवीस वार मंगळवार या दिवसाच्या कामदा एकादशीचे व्रत पाळल्यास तुम्हाला भगवान विष्णूकडून आशीर्वाद म्हणून काय मिळू शकते, चला तर ते जाणून घेण्यासाठी आठ एप्रिल दोन हजार पंचवीस वार मंगळवार कामदा एकादशीचे व्रत पाळल्यास तुम्हाला भगवान विष्णूकडून आशीर्वाद म्हणून काय मिळू शकते, चला तर ते आता जाणून घेऊया. इच्छा पूर्ण करते. कामदा एकादशी भक्तांच्या इच्छा पूर्ण करते. कामदा एकादशीचे व्रत ठेवून भगवान विष्णूची प्रार्थना केल्याने वैयक्तिक, आर्थिक किंवा आरोग्यविषयक गरजा पूर्ण होतात. आध्यात्मिक शुद्धीकरण. कामदा एकादशीचा दिवस हा उपवास, कामदा एकादशीचा उपवास मन आणि आत्मा शुद्ध करतो. या उपवासामुळे पापे आणि नकारात्मक कर्म शुद्ध होण्यास मदत होते, ज्यामुळे भक्त आध्यात्मिक करिता विकसित होतात आणि मोक्ष मोक्षाकडे जातात, प्रगती करतात, समृद्धीचा आशीर्वाद प्राप्त होतो. या दिवशी उपवासाने प्रार्थना करणारे भक्त भगवान विष्णूकडून समृद्धी, यश आणि सौभाग्यासाठी आशीर्वाद प्राप्त करतात. यामुळे जीवनाच्या सर्व पेलूमध्ये, ज्यात संपत्ती, आरोग्य आणि आनंद यांचा समावेश आहे, असा त्यांना आशीर्वाद भगवान विष्णूचा मिळतो. मोक्षमुक्ती प्राप्तीसाठी कामदा एकादशीमध्ये भक्तांना जन्म आणि मृत्यूच्या चक्रातून मुक्तता मिळते. मोक्ष मिळवण्यास मदत करण्याची शक्ती आहे. भक्ती आणि प्रामाणिकपणे उपवास करून भगवान विष्णूची दिव्य कृपा मिळते आणि शाश्वत शांती प्राप्त करता येते. चला तर आता जाणून घेऊया कामदा एकादशीचा व्रत कसे करायचे व कामदा एकादशीची व्रत कथा जाणून घेऊया. हिंदू पौराणिक कथेनुसार भगवान श्रीकृष्णाने राजा युधिष्ठिराला कामदा एकादशीची कथा सांगितली. या कथेत ललिता नावाची अप्सरा आणि भागीपूरचा राजा पुंडलिकाच्या दरबारात सेवा करणाऱ्या ललित नावाच्या गंधर्वाची कथा आहे. एके दिवशी ललित राजाच्या दरबारात गात असताना त्यांच्या अनुपस्थित असलेल्या त्यांच्या प्रिय ललिताच्या विचारांनी तो विचलित झाला. याचा त्याच्या कामगिरीवर परिणाम झाला आणि एका सर्पाने त्याचे लक्ष विचलित झाल्याची तक्रार राजाला केली. शिवाय राजा रागवला. पुंडलिकाने ललिताला कुरूप राक्षस होण्याचा शाप दिला. ललिताचे रूपांतर राक्षसात झाले, ज्यामुळे ललिता खूप दुःखी झाली. तो त्याच्या नवीन रूपात जंगलात जात असताना ती त्याच्या मागे गेली. ऋषी आणि विंध्याचल पर्वत. अखेर ललिता विंध्याचल पर्वतावर ऋषी शृंगी यांना सापडली आणि त्यांनी त्यांची समस्या सांगितली. ऋषींनी तिला शाप दूर करण्यासाठी चैत्र महिन्यात कामदा एकादशीचे व्रत करण्याचा सल्ला दिला. ललिताने त्यांच्या सल्ल्याचे पालन केले. तिच्या पतीच्या सुटकेसाठी उत्कटतेने प्रार्थना केली आणि उपवास केला. तिच्या समर्पणाचे फळ मिळाले आणि ललिताला त्याच्या मूळ स्वरूपात परत आणण्यात आले. तेव्हापासून भाविक कामदा एकादशीचे व्रत पाळू लागले आणि एकादशी कामदा एकादशीचे व्रत कथा म्हणून लागली आणि कामदा एकादशीचे व्रत कथा म्हणू लागले आहेत, कारण ते त्यांच्या इच्छा पूर्ण करते आणि अडीअडचणीवर मात करण्यास मदत करते. तसेच आपल्या सर्वांचाही विश्वास आहे. कामदा एकादशी दोन हजार पंचवीस ची विधी आणि उपाय. आता कामदा एकादशीच्या उपवासाचे नियम आणि कामदा एकादशीवरील उपायांबद्दल जाणून घेऊया. कामदा एकादशीची विधी कशी करायची, चला तर ते पाहूया. सकाळी सूर्योदयापूर्वी लवकर उठावे, पवित्र स्नान करा आणि विधी करण्यासाठी पूजा सामग्री सर्व एकत्र गोळा करा. पूजा थाळी फिरवत मंगल आरती करा. पूजास्थळ स्वच्छ करा आणि ते ताजे फूल, अगरबत्ती आणि दिव्यांनी सजवा.
कामदा एकादशीच्या व्रतकथेचा पाठ करा आणि भगवान हरीची पूजा करा. ध्यान करताना आणि परमात्माशी जोडताना हरी मंत्राचा जप करा. तुम्ही मौन व्रताचाही सराव करू शकता, म्हणजे मौन व्रतही पाळू शकता. आशीर्वाद मिळवण्यासाठी भक्तिभावाने पूजा करावी. कामदा एकादशी दोन हजार पंचवीस साठी अनुसरण्यासाठी सहा सर्वोत्तम उपाय आहेत. तुपाचा दिवा लावावा. आशीर्वाद मिळवण्यासाठी आणि जीवनातील आव्हाने दूर करण्यासाठी भगवान विष्णू समोर तुपाचा दिवा लावावा. भगवान श्रीकृष्णाला लोणी आणि मिश्री अर्पण करावे. यामुळे धैर्य मिळू शकते आणि जीवनातील आव्हानांना तोंड देण्यास मदत होऊ शकते. तुळशीची पाने अर्पण करावी. एकादशीला भगवान विष्णू किंवा भगवान वेणुगोपाल यांना तुळशीची पाने अर्पण करावी. असे केल्याने तुमच्या जीवनातील अडथळे दूर होतात आणि प्रगती होते. भगवान श्रीकृष्णाला खीर अर्पण करावी. भगवान श्रीकृष्णाला खीर एक गोड पदार्थ अर्पण केल्याने तुमच्या जीवनातील यश आणि आनंद भरभराटून येईल. भगवान विष्णूला केशराचा टिळा लावावा. इच्छा पूर्ण करण्यासाठी आणि यशासाठी भगवान विष्णूच्या मूर्तीला किंवा चित्राला केशराचा टिळा नक्की लावावा. मिश्रीसह नारळ पाणी अर्पण करावे. भगवान विष्णूला मिश्रीसह नारळ पाणी अर्पण केल्याने यश आणि आनंद मिळू शकतो. कामदा एकादशीच्या दिवशी काय करावे आणि काय करू नये, चला तर ते पाहूया. कामदा एकादशीचे व्रत आणि विधी पाळताना काही गोष्टी लक्षात ठेवल्या पाहिजेत आणि काही करू नये. कामदा एकादशीच्या दिवशी काय करावे? या दिवशी तुम्ही फळे आणि भाज्या खाऊ शकता. जर तुम्ही वेळेवर उपवास सोडू शकत नसाल तर व्रत पूर्ण करण्यासाठी पाणी प्या आणि नंतर जेवा. संपूर्ण विधी दरम्यान तुम्ही भगवान विष्णूचे ध्यान आणि समर्पण केले पाहिजे. शक्य असल्यास प्राण्यांना खायला घाला आणि धर्मदाय कामे करा. विष्णू आरती, विष्णू सहस्त्रनाम, महामंत्र आणि कीर्तन सर्व काही करावे. कामदा एकादशीच्या दिवशी काय करू नये, चला तर ते पाहूया. एकादशीच्या दिवशी धान्य आणि कडधान्याचे सेवन टाळावे. कांदा, लसूण आणि मांसाहारी पदार्थ पूर्णपणे टाळावे. दारू, सिगरेट टाळावे, कारण यामुळे तुमची विधी आणि व्रत अपूर्ण राहू शकते. एकादशीच्या दिवशी झोपू नका, त्याऐवजी तुम्ही स्वतःला पूर्णपणे भजन आणि कीर्तन गाण्यात समर्पित केले पाहिजे. तसेच कामदा एकादशी दोन हजार पंचवीस ही मंगळवार आठ एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी साजरी केली जाईल. तथापि कामदा एकादशीची तिथी सात एप्रिल रोजी रात्री आठ वाजता सुरू होईल आणि आठ एप्रिल रोजी नऊ वाजून बारा मिनिटाला संपेल. कामदा एकादशीचे व्रत कसे पाळावे? कामदा एकादशीचे व्रत करण्यासाठी तुम्ही लवकर उठले पाहिजे, स्नान केले पाहिजे आणि भगवान श्रीकृष्ण आणि विष्णूची प्रार्थना केली पाहिजे. हा उपवास चोवीस तास चालतो आणि दुसऱ्या दिवशी सूर्योदयानंतर सोडला पाहिजे. या दिवसाचे महत्त्व म्हणजे कामदा एकादशी हा हिंदू संस्कृतीतील एक महत्त्वाचा सण आहे. या एकादशीमुळे भाविकांना त्यांचे मन आणि शरीर शुद्ध करण्याची संधी मिळते. तसेच विधी आणि उपवास करून भाविकांना त्यांच्या इच्छा पूर्ण करण्याची संधी मिळते. या एकादशीच्या दिवशी तुम्ही पूजा केल्यानंतर कामदा एकादशी दिवशी दूध, सुकामेवा, काजू आणि फळे खाऊ शकता. तथापि फक्त एकदाच खाऊ शकतो आणि उपवास करणाऱ्याने उपवास सोडल्यानंतर दुसऱ्या दिवशी सात्विक अन्न खाऊ शकता. कामदा एकादशीच्या दिवशी विष्णूला अर्पण करायचा नैवेद्य फक्त फळे, फुले आणि चंदन अर्पण करावे. दान करावे. दान करणे आणि गाय दत्तक देणे हे देखील शुभ आहे. अशा प्रकारे आताच आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेतले की कामदा एकादशीच्या दिवशी काय करावे व काय करू नये. कामदा एकादशीची संपूर्ण विधी, महत्त्व, तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण करण्यासाठी कोणते उपाय केले जातात हे सर्व काही आत्ताच जाणून घेतले. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर तसेच कमेंट बॉक्समध्ये ओम नमो नारायणाय, ओम विष्णवे नमः असे टाईप करा व चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.